आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, पुन्हा आले लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये. हो, तुम्हाला आता पंधराशे रुपये पुन्हा भेटणार आहेत. तुम्हाला जो हप्ता मिळाला, हप्ता तुम्हाला मिळाला ऑगस्टचा, आता सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सप्टेंबर महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत तुम्हाला येत्या काही दिवसात, येत्या काही दिवसात म्हणजे या महिन्याच्या शेवटी तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तर या महिन्याच्या शेवटी तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. सर्व राज्यातील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली होती लाडक्या बहिणींसाठी. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, सप्टेंबरचा लाभ लाडक्या बहिणींना सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत मिळणार आहे.